नमस्कार, मी वैशाली. तर मी आज तुम्हाला एक चेहऱ्यावरील फेस पॅक दाखवणार आहे. त्यासाठी मी आता चेहरा धुवून आलेले आहे आणि तो अशा मऊसूत टॉवेलने छान पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून चेहऱ्याला स्क्रब होणार नाही. कारण आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे असतात, तर ते जरा घासले वगैरे गेले तर ते त्रास होऊ शकतो पिंपल्सला, दुखतातही. त्यामुळे अशा मऊ कापडाने किंवा टॉवेलने चेहरा पुसून घ्यायचा. तर हा फेस पॅक आपल्या चेहऱ्यावरील काळे डाग, पिंपल्स किंवा काही कारणाने काळे स्पॉट येतात, पिंपल्स जरी येऊन गेले तर ते चेहऱ्यावर काळे डाग राहतात. तर तुम्हाला इथे माझ्याही चेहऱ्यावर पिंपल्स दिसत असेल, कपाळावर आणि हे भुवईचे ते नाकाच्या वरही दिसत असेल. मी जो फेस पॅक लावणार आहे त्यात काय काय इन्ग्रेडियंट्स येतात ते मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर एका वाटीमध्ये मी इथे आपला नेहमीचा नाश्त्याचा जो चमचा असतो तो अर्धा चमचा भरून बेसन पीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मुलतानी माती घेतलेली आहे आणि ही माझ्याकडे चंदन पावडर आहे जे मी आयुर्वेदिक दुकानातून घेऊन आलेले होते. तर ही अर्धा चमचा चंदन पावडर मी घेतलेली आहे. मी आता हे तुळशीपत्र चूर्ण घेत आहे, तर तेही मी अर्धा चमचा घेत आहे. त्यानंतर हे संत्र्याच्या सालीपासून बनवलेले पावडर आहे, तेही मी अर्धा चमचा घेत आहे. आता आपण अर्धा चमचा आवळा पावडर घेत आहोत आणि त्याचबरोबर मी थोडीशी हळदही यात घेत आहे. तर हे सगळे पदार्थ आपण चमच्याने चांगले हलवून एकत्र करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये छोटेसे लम्स किंवा गाठी जे होतात ते राहणार नाहीत. एक छानशी स्मूथ आपल्याला पेस्ट तयार करता यावी म्हणून हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलेले आहे. आता त्यात आपण एक चमचा दूध घेणार आहे. जर तुमच्या चेहऱ्याला दूध किंवा साय असं जर सूट होत नसेल, खूप ऑइली स्किन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गुलाब पाणीही घालू शकता. तर मी इथे एक चमचा दूध घालत आहे. तर मला ते कमी वाटत आहे म्हणून मी आणखीन एक चमचा दूध घालत आहे, जेणेकरून त्याची एक छानशी पेस्ट तयार होईल. आणि ही जी पेस्ट आहे ती खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, कारण घट्ट झाले तर ते चेहऱ्याला व्यवस्थित आपल्याला लावता येणार नाही आणि पातळ झाले तर ते चेहऱ्यावरून ओघळून जाईल. तर अशा पद्धतीने मी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर ते कशा पद्धतीने चेहऱ्यावर लावायची हेही मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर आपण चेहरा पुसून तर घेतला आहे, त्यामुळे थोडासा तो जो ओलसरपणा होता तो फेस पॅक करेपर्यंत तोही निघून गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने मी हातानेच चेहऱ्याला, कपाळावर, पूर्ण गालां म्हणजे आपल्या चेहऱ्यावरच्या पूर्ण सगळ्या भागांवर मी हा असा फेस पॅक हाताने लावून घेत आहे. डोळ्यांचा भाग सोडून बाकी आपण गालावर, नाकावर, ओठांवर, ओठांच्या खाली आपण अशा पद्धतीने हा फेस पॅक लावून घ्यायचा आहे, की जेणेकरून तो प्रत्येक ठिकाणी राहील किंवा चेहऱ्यावरील एकही भाग असा रिकामा राहणार नाही. अशा पद्धतीने मी हा फेस पॅक सगळ्या चेहऱ्यावर लावून घेतला आहे. तुमच्याकडे फेस पॅक लावायचा ब्रश असेल तर त्या ब्रशनेही तुम्ही लावून घेऊ शकता. चेहऱ्यावर फेस पॅक लावून झाला तर आपण जर समजा उरला असेल तर तोही मानेवर आपण लावून घ्यायचा आहे. काही वेळेला फेस पॅक करताना तो जो कमी जास्त होतो तर चेहऱ्याला लावून जर थोडासा उरला तर तो आपण मानेवरही लावून घेऊ शकतो, जेणेकरून मानेवर काळेपणा, तेलकटपणा, त्याचे थर जरा जमा होतात, तर तो काळपटपणा आणि तो तेलकटपणाही निघून जाण्यास या फेस पॅकने मदत होते, जेणेकरून चेहऱ्यावरही जो आपल्याला ग्लो मिळणार आहे तोच आपल्या मानेवरही मिळतो. त्यामुळे एक छानशी चकाकीही आपल्या चेहऱ्यावर येते आणि चेहरा छान दिसण्यासही मदत होते.
तर हा फेस पॅक आता एक अर्धा ओला झाला आहे, म्हणजे काही ठिकाणी वाळला आहे, काही ठिकाणी ओलसर आहे. तर असा असतानाच तो आपण ओलसर हात घेऊन असा चेहऱ्यावर आपण मसाज करणार आहोत. तर कपाळावरही अशा पद्धतीने तुम्ही मसाज करून घ्यायचा आहे, जेणेकरून डेड स्किन वगैरे जे असते आपल्या चेहऱ्यावर ते निघून जाते. गालावरही वरच्या दिशेने हात फिरवून आणि नाकावरही आणि ओठांच्यावरही अशा पद्धतीने आपण थोडं स्क्रब केलं तसे नाकाच्या साईडचे जे व्हाईट हेड्स किंवा ब्लॅक हेड्स येतात तर तेही निघून जाण्यास मदत होते. मानेवरही अशा पद्धतीने वरच्या दिशेने असा मसाज करून घ्यायचा आहे. आणि ह्या मसाजाने आणखीन एक फायदा होतो की आपलं चेहऱ्यावरील ब्लड सर्क्युलेशनही छान आणि सुरळीत व्हायला मदत होते. आता चेहरा धुवून घेत आहे. मी जो हा फेस पॅक चेहऱ्याला लावला होता तर त्याचा परिणामही तुम्हाला दिसत असेल. मी एक 10-15 मिनटं चेहऱ्यावर ठेवला होता, पण मला चेहरा धुतल्यानंतरही छान फील होत आहे. आणि चेहऱ्यावर तुम्हालाही दिसत असेल की आपला चेहऱ्यावर बऱ्यापैकी एक थोडासा काळपटपणा जो असतो तोही हलकासा निघून गेल्याचं फील होतं. आणि हा बदल हळूहळू नक्कीच दिसून येतो. आणि तुम्ही हा फेस पॅक आठवड्यातून एकदा किंवा दोनदाही लावू शकता. आणि चेहराही तुम्ही पाहत असेल बऱ्यापैकी तुम्हाला फरक दिसत असेल, मला तरी जाणवत आहे. आणि चेहराही माझा छान मऊ जाणवत आहे. हा माझ्या मिस्टरांनी हात लावून पाहिलेला आहे गालावर, तर त्यांनाही तो फरक थोडा जाणवलेला आहे. तर मानेवरही छान क्लीन आणि स्वच्छ झाल्याची फिलिंग जी आपल्याला येते ना, त्यामुळे खूप छान वाटतं. तर तुम्ही असे फेस पॅक आठवड्यात एकदा लावा, नक्कीच तुमच्या चेहऱ्यावर चांगला परिणाम दिसून येईल. नक्कीच छान तुमची चेहरा ग्लो करेल आणि मऊ सूत अशी छान वाटते. तर तुम्हाला हा फेस पॅक कसा वाटला किंवा माझी लावायची पद्धत कशी वाटली?